नमस्कार, मी जीवशास्त्रज्ञ डॉक्टर अभिषेक साटम. आज आहे मे महिन्याचा तिसरा शुक्रवार. मे महिन्याचा तिसरा शुक्रवार दरवर्षी जागतिक लुप्तप्राय प्रजाती दिवस म्हणजेच world endangered species day म्हणून साजरा केला जातो. International Union for Conservation of Nature म्हणजेच I U C एनने काही वन्यजीव प्रजातींना लुप्तप्राय प्रजाती म्हणून सूचीबद्ध केलं आहे. ज्या प्रजातींना अस्तित्वाचा धोका निर्माण झाला आहे अशा प्रजातींना लुप्तप्राय प्रजातींच्या यादीत स्थान दिलं जातं. अधिवास नष्ट होणे आणि अनुवंशिक भिन्नता नष्ट होणे ही प्रजाती लुप्तप्राय होण्याची दोन मुख्य कारणे आहेत. प्राणी आणि वनस्पतींचे अस्तित्व धोक्यात आणणारे विविध घटक म्हणजे शिकार, हवामानातील बदल, रोग, प्रदूषण आणि इतर नैसर्गिक आपत्ती. याशिवाय प्रामुख्याने जंगलतोड, औद्योगिकीकरण इत्यादी मानवनिर्मित गोष्टींचेही अनेक दुष्परिणाम दिसतात. लुप्तप्राय प्रजातीच्या समस्यांबाबत लोकांमध्ये जनजागृती करून त्यांचं लक्ष वेधून घेणे आणि त्याबद्दल योग्य ती उपाययोजना करणे हे या आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरण म्हणजे सेंट्रल झू अथॉरिटीने भारतातील काही प्राणी संग्रहालयात लुप्तप्राय प्रजातींचा संवर्धन प्रजनन कार्यक्रम म्हणजेच कॉन्झर्वेशन ब्रीडिंग प्रोग्राम सुरू केलेला आहे. या कार्यक्रमामुळे लुप्तप्राय प्रजातींचे संवर्धन करण्यात प्राणी संग्रहालय ही मोलाची भूमिका बजावत आहे. आजच्या एंडेंजर्ड स्पीशीज डेची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्राणी, पक्षी, वनस्पती याबद्दल अशीच मनोरंजक माहिती जाणून घेण्यासाठी the Mumbai zoo पेजला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.